नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत मानव संसाधन विकास म्हणजेच HRD डिपार्टमेंटकडनं 38 पदांसाठीची एक जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये कोण पात्र आहे, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा पद्धत आणि अभ्यासक्रम, त्याचबरोबर निवड पद्धती कशी असणार, या थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 15 मार्च असणार आहे. आता ॲड तुम्हाला मी थोडक्यात समजून सांगतो की याला जे विद्यार्थी पात्र असतील त्यांनी नक्कीच अप्लाय करा, कारण ही जी पदं आहेत किंवा ही जी ॲड आहे ही थोडीशी वेगळी आहे, म्हणजे पठडीतली नाही आहे, थोडीशी वेगळी आहे. सो पात्रतेमध्ये थोडेसे त्यांनी 2-4 नॉर्म्स टाकलेले आहेत, ते जर तुमच्याकडे असेल किंवा शैक्षणिक पात्रतेबद्दल सर्टिफिकेशन सांगितले ते जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच फॉर्म भरा, कारण इथे बरेचसे विद्यार्थी कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे हे फॉर्म भरतच नाही. कॉम्पिटिशनच कमी म्हणजे पात्रच नसतात विद्यार्थी. बघा, ही जाहिरात आली आहे 20 फेब्रुवारी 2024 ची जाहिरात आहे आणि यामध्ये त्यांनी ही जाहिरात कोणत्या पदासाठी आहे तर ते पद कोणतं आहे, मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ गट क चं पद आहे. या संदर्भातली एक्झाम कोण घेणार आहे तर ही एक्झाम घेणार आहे IBPS. मग IBPS ची लिंक पण त्यांनी प्रोव्हाइड केली आहे, ibpsonline.ibps.in/bmc BMC HRC September 2023 किंवा 23/ या वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर तिथे तुम्हाला डायरेक्टली फॉर्म भरण्याला लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर यामध्ये मानव पद जे आहे ते पद कोणतं आहे तर पदाचं नाव आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ. वेतन श्रेणी जर बघितली तर स्तर M15 आहे, 25,500 ते 81,100 पर्यंत वेतन श्रेणी आहे. 38 पदसंख्या गट क चं हे पद आहे आणि त्याचं खाली दिलेले समांतर आरक्षणानुसार असणारे पद आहे. आता हे पद तुम्ही बघून घ्या. SC कॅटेगरीला जागा आहेत, SC कॅटेगरीच्या ह्या जागा आहेत SC, त्यानंतर ST category, NT अ ब क, NT ड, विशिष्ट मागास प्रवर्ग SBC, OBC आहे, EWS आहे, खुला आहे. असे टोटल जागा बघितल्या तर जागा आहे टोटल 38, टोटल 38 जागा आहे. त्यानंतर यामध्ये पुढे जर आपण बघितलं तर यामध्ये दिव्यांगांकरिता 2 जागा इथे राखीव आहे. दिव्यांग कोण फॉर्म भरू शकतात त्याचे पण त्यांनी शारीरिक पात्रता दिलेली आहे, हेच उमेदवार दिव्यांगामध्ये गणले जाऊन ते फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर या पदासाठी पुढचे निकष जर आपण बघितले, हे दिव्यांगांबाबत निकष हे समांतर आरक्षणाचे निकष आहे. कोण फॉर्म भरू शकतं तर काय पात्रता लागतं याला, त्याबद्दल थोडक्यात आपण बघूया. पात्रतेबद्दलचं नोटिफिकेशन त्यांचं चेक करूया आपण. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा जागा आहे. त्यानंतर इथे आहे पात्रतेबद्दल बघा, वयोमर्यादेचा विचार केला तर वयोमर्यादा बघा, ओपनसाठी किमान 18 ते 38 आहे आणि कॅटेगरीतनं बिलॉंग करत असाल तर 18 ते 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बाकी हे सगळ्यांसाठीचं शासनाचे निर्णय वगैरे त्यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर पात्रते, शैक्षणिक पात्रता बघूया. थोडीशी त्यांनी ॲडिशनल सर्टिफिकेशन त्यांनी सांगितलेले आहे, ते पण तुम्हाला सांगतो मी. बघा, शैक्षणिक पात्रता आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये काय काय सांगितलं आहे, तर पहिला मुद्दा त्यांचा आहे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी लागणार आहे. हा एक मुद्दा पहिला आहे. पदवीधर म्हणजे एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर अजून काय, किंवा याला ऑप्शन दिला आहे इंजिनिअरिंग मधला डिप्लोमा जरी असेल तुमचा तर तोही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. प्लस अजून काय लागणार आहे, हा दुसरा मुद्दा महत्वाचा आहे. हे सर्टिफिकेशन I think बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नसेल, पण ज्यांच्याकडे असेल त्यांच्यासाठी मात्र ही संधी आहे. काय आहे, सॅप HCM हा जो कोर्स आहे, प्रमाणपत्र याचं लागणार आहे, तो प्रमाणपत्र लागेल. प्लस आणि त्या प्रमाणपत्राबरोबरच इंडियन पेरोल मधील पेरोल कन्फिगरेशन आणि रनिंग पेरोल एटसेट्रा या कामाचा 3 वर्षाचा अनुभव तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तोच विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आणि तिसरा मुद्दा आहे तुमचा, तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी किंवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वी मध्ये मराठी, इंग्लिश हे विषय असून प्रत्येक विषय 100 गुणांचा असावा. ती एक्झाम दिली असेल तुम्ही 100 गुणांचाच पेपर असावा असं त्यांची अट आहे. ग्रॅज्युएशनमध्ये 45% अट आहे, डिप्लोमामध्ये सुद्धा तुम्हाला 45% अट आहे. हे सर्टिफिकेशन तुमच्याकडे असावं, 3 वर्षाचा अनुभव असावा आणि 10वी किंवा 12वीला मराठी विषय 100 मार्कांसाठीचा असावा. या शैक्षणिक पात्रतेचे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. आता ही एक्झाम कशी होणार आहे, तर एक्झामचा पॅटर्न एकदम सिंपल आहे. तुम्ही सरळ सेवा एक्झाम दिली असेल तर त्याच पठडीतली ही एक्झाम आहे. ह्या पदासाठी बघा काय असणार आहे, मराठी भाषा 10 प्रश्न 20 मार्क, इंग्रजी 10 प्रश्न 20 मार्क, सामान्य ज्ञान 10 प्रश्न 20 मार्क, बौद्धिक चाचणी 10 प्रश्न 20 मार्क आणि मानव संसाधन समन्वयक संदर्भातला सॅप सर्टिफाईडचा जो कोर्स आहे त्याच्याशी निगडीत टेक्निकलमध्ये 60 प्रश्न 120 मार्क. टोटल जर आपण बघितली ही एक्झाम टोटली MCQ pattern आहे. त्यानंतर परीक्षेमध्ये ज्यांना 45% मार्क पडतील त्याच विद्यार्थ्यांचा गुणवत्तेनुसार विचार केला जाणार आहे. ही एक्झाम जवळपास 1 तास चालणार आहे, म्हणजे 100 मिनिटं, 1 तास 40 मिनिटं चालणार आहे. 200 प्रश्न तुम्हाला, सॉरी 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे. हे गुण आहे, हे 60 आणि 40, 100 प्रश्न तुम्हाला 100 मिनिटांमध्ये सोडवायचे. एका प्रश्नाला 1 मिनिटं वेळ आहे. 200 मार्कांसाठीची एक्झाम असणार आहे. याचा सिलेबस तुम्ही जर बघितला तर एकदम सिंपल आहे. मराठी व्याकरणाचा आहे, सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ सेम इंग्लिशमध्ये पण तेच आहे. सामान्य ज्ञानमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल तुम्हाला अभ्यासायचा आहे. सामाजिक इतिहास बृहन्मुंबई संदर्भातला, हवामान इत्यादी स्थानिक बाबींची वैशिष्ट्यांची माहिती तुम्हाला इथे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बौद्धिक चाचणी सिंपल टॉपिक असतात आणि हा जो टेक्निकल सिलेबस आहे SAP certified application associate SAP HCM with ERP 6 EHP 7 हा सिलेबस तुम्हाला इथे 60 प्रश्न 120 मार्कांसाठी असणार आहे आणि याच्यावर तुमची गुणवत्ता यादी फायनल होऊन त्यांची लिस्ट फायनल केली जाणार आहे. हा झाला तुमचा सिलेबस आणि फॉर्म भरण्याची डेट तुमची आहे कधीपासून कधीपर्यंत आहे तर 24 पासून स्टार्ट होते, 15 मार्च पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सो शैक्षणिक अर्हतेबद्दल तीन महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लक्षात घेऊन तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच या पदासाठी फॉर्म भरू शकता. या संदर्भात अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.